नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत अहमदनगर शहराचे ग्रामदैवत, आपल्या सर्वांचा लाडका बाप्पा म्हणजेच माळीवाडा येथील श्री विशाल गणपती. या गणेशाच्या मूर्तीची अनेक वैशिष्ट्ये आहेत. या मंदिराला खूप जुना इतिहास देखील लाभलेला आहे. 750 ते 800 वर्षापासून हे मंदिर अस्तित्वात असल्याचे सांगण्यात येते. ही मूर्ती विशाल आहे म्हणूनच तिला विशाल गणेश हे नाव पडले आहे. मूर्तीची उंची 11.5 फूट आहे. डोक्यावर पेशवेकालीन पगडी परिधान केलेली आहे. पूर्वाभिमुख चतुर्भुज उजव्या सोंडीच्या गणेशाची बैठक ही नेहमीपेक्षा वेगळी आहे. बाप्पाच्या बेंबीत आत्मलिंग व त्यावर फणीधारी नाग आहे. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे गणेशाच्या डाव्या हातात मोदक असून उर्वरित तीनही हात आशीर्वाद स्थितीत आहेत. एकाच वेळी तीन हातांनी आशीर्वाद देणारी मूर्ती अन्य कोठेही पाहण्यास मिळणे अवघडच. ही गणेशाची मूर्ती दररोज तिळा एवढी वाढत असे, त्यामुळे या मूर्तीच्या डोक्यावर खिळा ठोकण्यात आला. त्यामुळे मूर्तीची वाढ थांबली असे सांगण्यात येते. प्रभू श्री रामचंद्रांनी देखील या गणेशाच्या मूर्तीची पूजा केली आहे. औरंगजेब नगरमध्ये आला असताना त्याने या गणेशाची अवहेलना केली होती, मात्र त्याला या कृत्यामुळे त्रास झाला. त्यामुळे त्यावेळी त्याने मंदिराच्या दिवाबत्तीची व्यवस्था केल्याचे काही इतिहासकार सांगतात. मंदिराचे पुजारी नाथपंथीय असून हे मंदिर एका नाथपंथीय सत्पुरुषाने स्थापन केले आहे. या नाथपंथीयांची आई गणेश भक्त होती, म्हणून त्याने हे मंदिर स्थापन केले. त्यांची संजीवन समाधी मंदिरातील गाभाऱ्याच्या पाठीमागे आहे. तेथे एक महादेवाची पिंड आहे. मंदिरातील पूजेपासून सर्वच धार्मिक विधी हे नाथपंथीयांप्रमाणेच होतात. रोज रात्री 8 वाजता येथे नगाऱ्यासह केली जाणारी आरती, वैशिष्ट्यपूर्ण ताल व सूर उपस्थित भाविकांच्या अंगावर रोमांच उभे करणारे असतात. तर अशी होती ही आपल्या लाडक्या बाप्पाची कथा, इतिहास, वैशिष्ट्य. गणपती बाप्पा मोरया म्हणतच हा व्हिडिओ मी इथे थांबवते. माहिती आवडली असल्यास गणपती बाप्पा मोरया या कमेंटसह लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.